शुभ दुपार सगळ्यांना. तुम्ही म्हणता रेश्माताई आज कुठं दौरा? तर आम्ही चाललोय राशीनला. कार्यक्रम होता. जेवण करून परत संध्याकाळी माघारी यायचंय. तर सध्या 1-1:30 वाजली. अश्विनी, आम्ही, भाभी आणि तिथं मेथी टाकलेली सकाळ धरून भिजवत होती अश्विनी. ते इकडे टाकली कोथिंबीर, सगळं भिजवून काढले. नळ्या जोडू जोडू रातच्या धरून. पाऊस बंद झाला 2-3 दिवस झाला, त्याच्यामुळे. कुठे गेली? हा गेली असेल.
गेली म्हणा, गाडी दिसते का?
म्हणजे चिवला पण न्यायचं.
तिला कुठं सोडणार?
अहो पण आपण 5 वाजता घरी येईल की.
आपण आपलं लेकरू आहे, काय करू?
म्हणजे बाकीच्यांना लेकरं आहे ती का नाही ती का पार हीच आहे ती. अजून तर उरकलं पण नाही, आम्ही उरकून बसलो पार.
गाडी येते सोन्याने
का मग इतक्या उशिरा मला कशाला उरकलंय? मग मी नाही आली तर चालेल.
15-20 मिनिटात.
इतक्या उशिरा जाऊन माघारी येणं होतं का? पोरं शाळेत यायची नाही. मी मार्गच भिजवलंय का? इकडं वर तर भिजवलंच नाही का? मनास केलंय काय मग? मला तिकडची खालची मका भिजवायची पण म्हणलं उद्या भिजवा, उद्या पण असते इरबची लाईट. गुरुवारपर्यंत, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार उद्याचा दिवस आहे. अश्विनी उरकलंय, उरकून झालंय का तिथं?
ती गेली मग पुरीला नाही.
हा का आली? चिऊला दुपारनं शाळेतून आणाय गेली ती, आली. आपण बघू चला. तिथं नसून आवरलं, मी आवरलं. म्हणलं मस्तपैकी आवराव, व्हिडिओ काढावं, इंस्टाग्रामला व्हिडिओ काढावं. मेकअप केलाय असतं परत न जहा काम एक तर सुरू रानातली, मग काही करायला येत नाही. तर म्हणलं उरकून तुम्ही गेला असता, तुम्ही तर काहीच नाही, पोरीलाच आणाय वय. आणि हिला काही तर राहत नव्हती का शाळेत ती?
तुझं नको काय.
आता तिथं काय उरकायचं, कपडे हे घालतले फक्त हिने. मग तुला येतंयच वय आमच्या बरं होय?
लेकरू एकटं कुठं राहायचं ग?
काय एकटं? ती पोरं होती होती की शाळेतून तर आजी होती घरी.
हा, कुठं लाव का?
लाव की पुढं, अजून साडी ही घालायची तुला. सगळीकडून असं मस्त नजारा आहे. सगळ्यांना शुभ दुपार. चाललोय राशीनला. वाकडं तिकडे कसं पण भिजवून काढलंय, राहिले निमार्द निमार्द भिजावले. भाजी उगवायला लागली आहे, छोटी छोटी दिसते का तुम्हाला? मेथीची भाजी इकडं आणि तिकडं आहे सगळी कोथिंबीर. असू दे आता, बाय सगळ्यांना, शुभ दुपार.